नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी.
डॉ. मनोहर घुगे यांची युग बदल न्यूज मराठीला विशेष मुलाखत. डॉ. मनोहर काशीराम घुगे हे गेल्या अनेक वर्षापासून गोरगरिबांना आरोग्याची सेवा देत आहेत. तसेच सामाजिक उपक्रमामध्ये देखील त्यांचे मोलाचे योगदान आहे. तसेच साहित्य संमेलनामध्ये देखील त्यांचा मोलाचा सहभाग आहे. डॉ. मनोहर घुगे यांनी अनेक कविता तसेच पुस्तक देखील लिखित केले. तसेच त्यांना सामाजिक विभागातर्फे डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाज उत्थान पुरस्कार महाराष्ट्र शासन या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित केले आहे. तसेच इतरही विविध पुरस्काराने डॉ. मनोहर घुगे हे सन्मानित झालेले आहेत.
Akola जिल्हाच नव्हे तर संपूर्ण विदर्भामध्ये एक नावाजलेलं व्यक्तिमत्व डॉक्टर मनोहर घुगे यांच्याशी आज युगबदल न्यूज मराठीच्या कट्ट्यावर आज आपण त्यांच्याशी संपर्क साधत आहे. वैद्यकीय सेवेसोबत डॉक्टर मनोहरजी घुगे सर यांनी वैद्यकीय सेवा करत असताना त्यांच्या आतला जो साहित्यिक आहे आणि एक समाजसेवक आहे, रुग्णसेवक आहे आणि या सेवेमध्ये त्यांनी आपली जे समर्पणपणे जे आयुष्य समर्पित केलेलं आहे ते आज आपण युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून. सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण त्यांची या ठिकाणी मुलाखत घेत आहे. सर, आपला परिचय देत असताना या वैद्यकीय क्षेत्रासोबत आपण इकडे कसे वळाले?
माझा परिचय, मी डॉक्टर मनोहर काशीराम घुगे. आज जवळजवळ 30 वर्षापासून उषा क्लिनिकच्या माध्यमातून रुग्णसेवा देत आहे. त्याचसोबत समाजसेवेमध्ये सुद्धा मी सक्रिय आहे.
आपण या रुग्णसेवेसोबतच आपण साहित्याकडे कसे वळाले सर?
माझ्याकडे आलेला रुग्ण जो आहे हा प्रत्येक क्षेत्रातून आलेला आहे. गरीब, श्रीमंत आणि अतिशय दुर्गम विभागातील किंवा अतिशय गरीब रुग्ण माझ्याकडे आलेला आहे. तर मी पाहतो आहे की जवळजवळ दवाखान्यामध्ये मी प्रॅक्टिस करत असताना काही काही असे अनुभव आलेले आहेत मला की रुग्ण आपल्याकडे येते आहे. रुग्णाकडे येत असताना त्याच्याकडे पैसा नसते. पैसा असल्यानंतर काही तुटपुंजी पैसे असतात आणि ते इंजेक्शन वगैरे घेतात. मग आपण त्यांना औषधी लिहून दिल्यानंतर ते म्हणतात, बा औषधी आम्ही उद्या घेऊ. मग मी विचारलं त्यांना की का बा उद्या? नाही साहेब, आमच्याकडे एवढे पैसे नाहीत, हेच तर दुसऱ्याकडून आम्ही उसने घेऊन दवाखान्यामध्ये आलेलो. त्यावेळेस मला इतकं खराब वाटायचं की काही काही लोकांकडे पैसासुद्धा नसतो, म्हणजे स्वतःच्या जीवासाठी पैसासुद्धा नसतो. अशा वेळेस मी एक विचार केला की अशा लोकांसाठी आपण कॅम्प घ्यायचं आहे आणि या कॅम्पमधून त्यांचे जे व्याधी आहेत, आता समजा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे त्यांना, तर डोळ्याच्यासाठी डोळे तपासण्यासाठी ज्यावेळेस ते तज्ज्ञाकडे जातात, नेत्ररोग तज्ज्ञाकडे, तर त्यांना 200-300 रुपये फीस त्यांच्यासुद्धा नसते. अशा वेळेस नेत्र कॅम्प आम्ही नेत्र कॅम्प घ्यायचं, शिबिर घ्यायचे आणि त्यामध्ये निघलेले जे पेशंट आहेत, ज्यांना कॅटरॅक्ट आहे, समजा दृष्टी म्हणजे मोतीबिंदू आहे, ज्यांना ऑपरेशनची गरज आहे, अशा रुग्ण त्याच्यामधून काढून त्यांचे मोफत शस्त्रक्रिया कशाप्रकारे होतील किंवा कोणत्या माध्यमातून होतील त्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि ह्याच असं रुग्णसेवा करता करताच मग मी सामाजिक क्षेत्राकडे वळलो.
सर, आपल्याला ही प्रेरणा नेमकं मिळाली कुठून? आरोग्य सेवेमध्ये जे समर्पण केलं आपण आणि सर्वसामान्यांचे दुःख जाणून घेण्यासाठी आपल्याला नेमकं कुठली प्रेरणा मिळाली की ज्यांनी आपण या आरोग्य सेवेकडे आपण कॅम्पच्या माध्यमातून सर्वसामान्यांना सेवा देण्यासाठी आपण प्रवृत्त झाले?
आणि या क्लिनिकच्या माध्यमातूनच मी वळलेलो आहे. कारण जे लोक येतात, मी आज अगोदरच सांगितलं की यांच्याकडे पैसा नसते, असे लोक आहेत, त्यांच्याबद्दल एक मनामध्ये वेगळ्या प्रकारची भावना निर्माण झाली आणि ती भावना मनामध्ये घेऊन की डॉक्टर बाबासाहेब म्हणतात एका ठिकाणी की माणूस किती वर्ष जगला ह्यापेक्षा तो कसा जगला, ह्या म्हणीप्रमाणे मी जगण्याचा प्रयत्न केला आणि त्यापासूनच मी प्रेरणा घेतली अशी की पुढे आपल्याला काय करायचं, कसं करायचं म्हणून.
सर, आपल्यामधला एक साहित्यिक जो समोर आलेला आहे की साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपण भरपूर साहित्य संमेलनाचे आयोजन केले आणि आपले अनेक पुस्तकं जे प्रकाशित झालेले आहेत, या क्षेत्रासोबत आपण साहित्याकडे का वळाले आणि साहित्याचे संमेलन, साहित्यिक संमेलन घेण्याची आपल्याला का अशी आवश्यकता वाटली?
नंतर मग आता आपण म्हणतोय की बा जे पुढारी लोक असतात ते प्रबोधन करतात त्यांच्या भाषणातून आणि कवी लोक त्यांच्या कवितेच्या माध्यमातून प्रबोधन करतात, समाज प्रबोधन करतात. तसं मी असं ठरवलं की आपण हे कवितेच्या माध्यमातून प्रबोधन करायचं आणि मग मी तशा आशयाच्या, सामाजिक आशयाच्या कविता लिहिल्या आणि त्यानुसार मग मी माझं पुस्तकं लिहिलं. पुस्तक लिहिल्यानंतर मग मी असा पुस्तक लिहिलं, ते कविता करता करता मी साहित्याकडे वळलो आणि मी साहित्यामध्ये रुजलो आणि विविध आम्ही साहित्य संमेलन मी अटेंड केलेले आहेत. अंकुर साहित्य संघटना, त्याच्या अगोदर माझी अक्षरवेध साहित्य संघटना होती, त्यानंतर अंकुर साहित्य संघामध्ये मी सक्रिय आहे. त्याचप्रमाणे आणखी अशा काही संघटना, जे सामाजिक संघटना असतात त्यामध्ये सक्रिय असून आम्ही विविध प्रकारचे प्रबोधन सत्र, कवी संमेलनं आणि साहित्यिक संमेलनं आयोजित केलेले आहेत.
आपण वैद्यकीय सेवेसोबतच आपण अनेक संघटनाशी आपला संपर्क आला, तो नेमका कसा आला सर?
आता संघटना म्हटल्यानंतर आता साहित्य संघटना, साहित्य संघटनेमध्ये मग मीटिंग झाल्यानंतर आम्ही तिथं वळलो. मग ते एखाद्या संघटनेमध्ये उपाध्यक्षपद असो किंवा त्यानंतर आमच्या मेडिकलच्या काही संघटना आहेत त्यामध्ये मी एक सामाजिक उपक्रम राबवायचा म्हटल्यानंतर संघटना आवश्यक आहे. आणि मग संघटनेनंतर मग आता आमची एक वैद्यकीय संघटना आहे, निमा संघटना, त्याच्यामध्ये मी उपाध्यक्ष आहे. त्याच्यानंतर ओल्ड सिटी डॉक्टर असोसिएशन आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सचिव आहे. आणि अशा जे संघटना आहेत, वैद्यकीय संघटना असो, सामाजिक संघटना असो, याच्यामध्ये मी सक्रिय आहे. आणि माझी स्वतःची पण एक संस्था आहे, स्वर्गीय उषाताई घुगे बहुउद्देशीय संस्था. त्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा मी सामाजिक कार्य करत असतो. विविध रोगांबद्दल, आजारांबद्दल रोगनिदान शिबिर, त्यांचा मोफत उपचार, त्यानंतर जे भरतपूर आहे इथं गावा बाजूला, त्यामध्ये धम्म परिषद आयोजित करत असतात. जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून मी त्या धम्म परिषदेमध्ये आम्ही 2 दिवस तिथं सेवा देतो. मी आणि आमचे वैद्यकीय चमू मित्र वगैरे त्यांना सोबत घेऊन तिथं 2 दिवस नुसतंच मोफत सेवा न देता त्यांना औषधोपचारसुद्धा आम्ही दिलेला आहे.
सर, आपण एवढं काम करत असताना आपल्याला अनेक पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित करण्यात आलं. तर आपण ज्या पुरस्कारांनी आपल्याला सन्मानित करणं आलं, त्या पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्याला काय स्फूर्ती मिळाली त्या पुरस्काराच्या माध्यमातून जे आपल्याला गौरवण्यात आलं?
हां. हां, आतापर्यंत मला सामाजिक, वैद्यकीय आणि विविध क्षेत्रातील जवळजवळ 90 पुरस्कार भेटलेले आहेत. आणि 2017चा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कारसुद्धा मला मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्थान पुरस्कार म्हणून कोल्हापूरला भेटलेला आहे. आणि जवळजवळ जेवढे काही आता पुरस्कार भेटणं म्हणजे थांबणं नाही. एखादा पुरस्कार भेटल्यानंतर आपली जबाबदारी आणखी वाढते. म्हणजे एक पुरस्कार भेटल्यानंतर मला इथं थांबायचं नाही असा त्याचा उद्देश होता. त्यानंतर मी दुसरा पुरस्कार घेतला. नंतर एक पुरस्कार घेत घेत असं घेत असताना म्हणजे हा ओह गेलेला आहे समजा. जवळजवळ 80-90 पुरस्कार मला आतापर्यंत प्राप्त झालेले आहे. आणि याही पुढे मी असे हे केलेले की आपल्या मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत मला सामाजिक कार्य, समाजसेवा करायची आहे आणि वैद्यकीय सेवा द्यायची आहे.
धन्यवाद सर. आपण पाहत आहे की डॉक्टर मनोहर घुगे सर ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे शोषित पीडित यांच्यासाठी समर्पित केलं आणि त्यांनी आरोग्यसेवेसोबतच साहित्य असेल, त्यानंतर साहित्यासोबतच त्यांनी इतर अनेक संघटनामध्ये काम करत असताना त्यांनी आज युग बदल न्यूज मराठी चॅनलला आपला अतिशय महत्त्वाचा वेळ दिला. त्यांनी असं ठरवलं की बा मी जे काम केलेलं आहे याच्यामधून एक अजून नवीन पिढी एक निर्माण झाली पाहिजे. त्यांनी आपण आपल्या समाजामध्ये जो आपला जन्म झालेला आहे तर आपल्या समाजाशी काही आपलं देणं लागते, या जबाबदारीने त्यांनी जे आपलं आयुष्य समर्पित करून सर्वसामान्य लोकांना खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाडगेबाबांची जी संकल्पना होती की बा आपलं आयुष्य हे लोकांसाठी समर्पित असलं पाहिजे, त्याच पद्धतीनं डॉक्टर मनोहर घुगे यांची जीवनशैली ते जगत आहे. आणि खऱ्या अर्थाने युग बदल न्यूज मराठी चॅनलवर त्यांनी आपला अतिमहत्त्वाचा वेळ दिला आणि या माध्यमातून नवीन पिढीला एक प्रेरणा मिळेल आणि डॉक्टर मनोहर घुगे यांच्यासारखेच काम करण्यासाठी एक युवक निर्माण होतील. मी युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय महत्त्वाचा वेळ सर आम्हाला दिला, त्याबद्दल सर धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.